पहा, खूप मस्त प्रश्न आहे, खूप छान प्रश्न आहे. अकरा दशांश चिन्ह तीन सहा आठ नऊ ही संख्या शतांशामध्ये पूर्ण करायची आहे आपल्याला. दशांश शतांश आपल्याला माहिती आहे, यापूर्वी आपण एक असाच प्रश्न घेतलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, काय करायचंय, अकरा दशांश चिन्ह तीन सहा आठ नऊ, थोडंसं लांब लांब लिहितो मी. अकरा दशांश चिन्ह तीन सहा आठ नऊ. आता त्याला कसं वाचायचं ते सांगतो. दशांशानंतरचा जो अंक आहे हा दशांश आहे, दशांशानंतरचा जो अंक आहे त्याला काय म्हटलं जातं? दशांश. या अंकाला काय म्हटलं जातं? शतांश. काय म्हटलं जातं? सहाला. आणि पुढचा अंक सहस्त्रांश. काय म्हटलं जातं? सहस्त्रांश. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचंय? शतांशामध्ये रूपांतर करायचंय. दिलेल्या संख्येला शतांशामध्ये, म्हणजे शतांश कुठे आहे हो? शतांशचा अंक सहा आहे. अशा वेळी काय करायचं? सहाच्या पुढचा अंक म्हणजे सहस्त्रांश हा अंकाकडे, या अंकाकडे जायचं. हा अंक आठ आहे, म्हणजे पाच पेक्षा छोटा आहे का मोठा आहे? पाच पेक्षा मोठा आहे. म्हणून काय होईल? सोपी पद्धत, याच्यामध्ये प्लस एक करा. हा अंक एक इकडे घ्या, म्हणजे काय होईल? इथं सहाच्या ऐवजी सात होईल, म्हणजे अकरा दशांश चिन्ह तीन ला तीन तसंच सहाच्या ऐवजी सात झाला, म्हणजे ही संख्या शतांशामध्ये पूर्ण झाली. अगदी सोपा प्रश्न. म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक अकरा दशांश चिन्ह तीन सात, पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. अगदी सोपी पद्धत आणि पटकन आपण सांगितलेलं आहे.